नमस्कार मित्रांनो, Turning Points Day to Day या चालू घडामोडी वेब व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. 8 ऑगस्टच्या करंट अफेअर्स आपण पाहूया. हे चुकीचं आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या भारतीय महिला कुस्तीपटूचे वजन त्याच्या वजनी गटापेक्षा केवळ 100 ग्रॅम अतिरिक्त झाल्यामुळे अंतिम सामन्यातून अपात्र ठरवले? तर विनेश फोगट. किती दुर्दैवी आहे बघा, ते फायनलमध्ये झालं होतं. एकतर सिल्वर किंवा गोल्ड यापैकी एक हमखास ऑलिम्पिक पदक मिळणार होतं, परंतु त्यांचं वजन केवळ म्हणजे तसं तर 3 किलो वाढलं होतं, पण शेवटच्या टप्प्यात जे वजन चेक केलं त्यावेळेस अतिरिक्त 100 ग्रॅम भरल्यामुळं एवढा सर्व म्हणजे संधी भारताचे ऑलिम्पिक मेडल गेलेलं आहे आणि स्वतःचं पण एवढं मेहनत एक प्रकारे वाया गेलेली आहे. पुढचा प्रश्न त्यांच्यावरच आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत किती वजन गटातून अंतिम फेरी गाठलेली भारताची विनेश फोगट वजन अधिक भरल्यामुळे अपात्र ठरली? 50 किलो, म्हणजे त्यांचं 50 किलो 100 ग्रॅम फक्त पदक भरलं, म्हणजे वजन भरल्यामुळं एवढं पदक गेलेलं आहे. विनेशला पदक मिळणार नाही, विनेश फोगटला. तिच्याशी अंतिम फेरीत पोहोचलेल्या मल्लाला सुवर्ण पदक दिले जाईल. कांस्य पदक लढतीतील विजेतीला कांस्य पदक दिले जाईल, पण 50 किलो महिला गटातील फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक कोणालाही मिळणार नाही. असू द्या एक्स्ट्रा माहिती. विमा कंपन्यांनी आरोग्य आणि आयुर्विमा हप्त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ केली आहे, कारण या सेवावर सध्या किती टक्के कर बसवलं जातं? 18% सेवा कर आकारला जातो. मग ते लक्षात ठेवा, सध्या चर्चेत आहे. मग 18% हेल्थ इन्शुरन्सवर आणि LICवर 18% कर आहे. डॅश डॅशपासून सेवा कर आणि उपकर यासारख्या सर्व अप्रत्यक्ष करांच्या जागा GSTनं घेतलेल्या आहे 1 जुलै 2017पासून. यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे, सध्या पण येत आहेत, पुढे पण येत राहणार. कोणत्याही ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीमध्ये अंतिम फेरी गाठणारी पहिली भारतीय महिला कुस्तीगीर ठरण्याचा मान कोणाला मिळाला होता? विनेश फोगट. परंतु दुर्दैवानं त्यांना कोणतंच पदक मिळणार नाही किंवा मिळालं नाही. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण जाहीर झालेलं आहे आणि त्यांचे उद्दिष्ट काय ते पाहूया. येत्या 5 वर्षात सुमारे 5 लाख इतकी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती करणे, सोबत राज्य सरकारला 30,000 कोटी रुपयांचे महसूल मिळवून देणे. पुढील ठिकाणी रसद केंद्र उभारण्यात येणार आहेत आणि त्याचे 3 प्रकारे वर्गीकरण करण्यात आले, 3 किंवा 4. राष्ट्रीय रसद केंद्र, तर ते समृद्धी महामार्गाशी जोडलेल्या नागपूर ते वर्धा या ठिकाणी 1500 एकर जागेवर राष्ट्रीय रसद केंद्र उभारणार. त्यानंतर राज्य रसद केंद्र कुठे असणार आहे बघा, छत्रपती संभाजीनगर ते जालना, ठाणे ते भिवंडी, रत्नागिरी ते सिंधुदुर्ग, पुणे ते पुरंदर, पालघर ते वाढवण या 5 ठिकाणी 500 एकर जे आहे त्या ठिकाणी राज्य रसद केंद्र असणार आहे. त्यानंतर प्रादेशिक रसद केंद्र कुठे असणार आहे ते बघा, नांदेड ते देगलूर या रस्त्यावरती कुठेतरी, अमरावती ते बडनेरा, कोल्हापूर ते इचलकरंजी, नाशिक ते सिन्नर आणि धुळे ते शिरपूर या 5 ठिकाणी. इम्पॉर्टंट आहे, जर जिल्हा विशेष विचारलं तर ही गोष्टी महत्त्वाची आहेत आणि 25 जिल्हा रसद केंद्र असणार आहेत. राज्य सरकारच्या कौशल्य विभागाच्या संकेतस्थळा पोर्टलचे नाव काय आहे? महासोय अशा नाव आहे.
माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या केव्हा करण्यात आली होती? 21 मे 1991 या दिवशी त्यांची हत्या झाली होती. राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये राष्ट्रपतींना गुन्हेगारांना क्षमा करण्याचा अधिकार आहे? कलम 72. सोनिया गांधी यांनी स्वतःहून राजीव गांधींची मारेकरी होती, त्यांना माफ करण्यात यावं असं पत्र राष्ट्रपतींना लिहिलेलं होतं. कितवे साहित्य संमेलन हे नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे? 98वे. चर्चेतील आहे, महत्त्वाचं आहे. अध्यक्ष निवड बाकी आहे. डेमोक्रेटिक पक्षाच्या कमला हॅरिस यांनी अमेरिकेच्या उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक उमेदवार म्हणजे उमेदवार म्हणून कोणाची घोषणा केली? टीम वॉल्झ यांची घोषणा केलेली आहे. पुढचा नोबेल पुरस्कार विजेते अर्थतज्ञ डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशमधील हंगामी सरकार शपथ घेणार आहे. प्राध्यापक मोहम्मद युनुस. महत्त्वाचं आहे तिथं, कारण आरक्षण दिल्यामुळं एवढं आगडोंब उचलला की शेख हसीना यांना पळ सोडून आज ते भारतामध्ये म्हणजे काय राहत आहेत. भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण आहेत? मौलाना अब्दुल कलाम आझाद. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पॅलेस्टाईनमधील दहशतवादी संघटना हमास या संघटनेच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली आहे? यह्या सिनवर. यह्या सिनवर. ठीक आहे. इस्माईल जे होते त्यांचं म्हणजे हत्या करण्यात आली एअर स्ट्राईक, त्यामुळं यांची आता निवड झालेली आहे. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील विशेष कामगिरीसाठी देण्यात येणाऱ्या पहिल्या राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांची घोषणा केंद्र सरकारतर्फे करण्यात आलेली आहे. एकूण 18 विज्ञान पुरस्कार मिळणार आहेत आणि 13 विज्ञान श्री पुरस्कार मिळणार आहेत. त्यातील काही पुरस्कारांची वैज्ञानिकांची नावं आहेत. आता सगळ्यांची नावं लक्षात ठेवू शकत नाही, परंतु त्यात 2-3 प्रश्न मला महत्त्वाचे वाटले, ते आपण घेणार आहोत. चंद्रयान 3 मोहिमेची जी काही टीम होती समूसाठी किंवा चामूसाठी विज्ञान टीम पुरस्कार, विज्ञान रत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यानंतर हे एवढे काही नावं आहेत, परंतु एवढे नावं ठेवायची लक्षात ठेवायची गरज नाही, महाराष्ट्रातील नावं आहेत काही. ठीक आहे. शांती स्वरूप भटनागर विज्ञान युवा पुरस्कार पुण्याच्या IITMमधील प्राध्यापक रॉक्सी कोल, मुंबईच्या ITFRमधील प्राध्यापक विवेक पोलशेट्टीवार यांना देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण आता हे मला इम्पॉर्टंट वाटलं आणि तुम्हाला देखील खूप इम्पॉर्टंट आहे, ते सोडून द्या. 23 ऑगस्ट रोजी पहिल्या राष्ट्रीय अवकाश दिनाच्या निमित्ताने, बरं, 23 ऑगस्ट राष्ट्रीय अवकाश दिन, अंतराळ दिन साजरा करण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ह्या पुरस्काराचे वितरण दिल्ली येथे होणार आहे. एकूण 33 शास्त्रज्ञांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टारटी, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृतच्या धर्तीवर डॅश डॅशची स्थापना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था MRTI.
मौलाना अबुल कलाम आझाद यांचं वगैरे नाव अजून दिलेलं नाही, त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा. पर्याय आलं कन्फ्युजन होऊ नका, चुकू नका. पुढचा प्रश्न आहे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ चांद्रयान 3 यशस्वीरित्या उतरले तो दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. 23 ऑगस्ट. खूप महत्त्वाचा तो प्रश्न आहे. आदिवासी विकास विभागाकडून 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिनानिमित्त 3 दिवसीय राज्यस्तरीय कार्यक्रमाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? नंदुरबार. पुढचा, एका स्पर्धेत क्रीडा प्रकारात सलग 5 ऑलिम्पिक सुवर्ण जिंकणारा जगातील पहिला खेळाडू कोण? मिझान लोपेज आहे. बघा, 5 म्हणजे त्याचा क्रीडा प्रकार होतो ग्रीको रोमन कुस्ती, क्युबा या देशाचा आहे आणि सलग 5 सुवर्ण जिंकले ऑलिम्पिकमध्ये. विशेष बीजिंग जी 2008ला झालं त्यामध्ये, लंडन 2012ची, रिओ 2016, टोकियो 2020, पॅरिस 2024. जोड्या लावायला तुम्हाला प्रश्न येऊ शकतो ऑलिम्पिक स्पर्धा आणि ठिकाण. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. भारत सरकारने कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयात कृषी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती केली? उत्तर प्रदेश केडरचे सनदी अधिकारी देवेश चतुर्वेदी. महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक असे किंवा प्रणेते असे कोणाला म्हटले जाते? माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या करंट अफेअर्स होत्या. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.